काल टेरेस साफ केला आपण. बघा इथे गंज वगैरे पाणी आणलेलं आहे. आता चूल पेटून राहिलेली आहे. पीठ मस्त खूप खायचो आम्ही लहानपणी. आणि
हे माचीसनीच बनवलं.
उचल तो बावला उचल,
हे माचीसनीच बनवलं.
उचल तो बावला उचल. अशी क्रिएटिव्हिटी आहे मुलांची.
माचीसचा डब्बा आहे.
बघा किती सुंदर बनवलं आहे.
अगं काहीच
पण चिमटे रेडीमेड आहे.
नाही, चिमटे
माचीसचं आहे हे ठेवायचं, त्याला चिमटे लावले, बेड बनवला.
ज्याच्यात माचीस
आणि हे आणि याचं चेअर बनवली.
करताना फाटला.
हे सुंदर केलं समोरून. कसं केलं?
काय नाही.
माचीसच्या डब्बेपासून. <laughs> कार्टून हा आहे बनवणारा. तर हाय, गुड इव्हनिंग. आत्ता वाजलेले आहे 5. तर आजच्या व्लॉगला इथनं सुरुवात करते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे neetu's vlog. माझे व्लॉग्स आवडतात का? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मी आलेली आहे टेरेसवर. आता हे टेरेस कसं भरपूर दिवस झाले, म्हणजे मी साफ केलेलंच नाही. साफच आहे, फक्त उचलणं वगैरे आहे आणि थोडंसं झाडलेलं वगैरे नाही भरपूर दिवस झाले. कारण की आता उद्या मला धापोडे टाकायचे आहे किंवा कुरड्या बनवायचे किंवा वाळवण्याचे जे पण काही पदार्थ आहे ते मी अजून केलेले नाही आहे. ते साबुदाणा, पापड, चकली वगैरे जे काही केलेलं आहे ते अगदी खाली करून मी इथे आणून परड्यावर वाळायला टाकलेलं होतं. तर आता कसं आहे, हे धापोडे वगैरे कपड्यावरच टाकावं लागतात, कुरवड्या, आणि ते मला त्याच्यातल्या त्यात वरती शिजवायचं सुद्धा आहे. जे पण ओले पदार्थ असतात त्यावर जाऊन चिपकतो मग ते खाण्यात वगैरे येतात. त्यासाठी आता स्वच्छ करून घेऊ. तर चला बघा, हे अशा प्रकारचा जो हे कचरा आहे तर हे कसा उडतो मग, आणि मग कसं आहे पदार्थ वगैरे खराब होण्याची शक्यता असते. तर हे बघा इथे सुद्धा खूप खराब झालेलं आहे. आणि आपले आहेत झाडं थोडेसे अस्ताव्यस्त झालेले, आता करून घेऊ स्वच्छ. चला आता इथे लागलो आम्ही साफसफाईला आणि पटापट अशी साफसफाई केली. तुम्हाला जरी एवढी पटापट दिसत असली तेवढी पटापट केलेली नाही आहे. फक्त मी इथे स्पीड वाढवलेली होती याची. आणि 1 ते 1.5 तास तरी गेलेला आहे तिथे नुसतं साफसूफ, झाडझूड आणि थोडंसं पाणी मारण्यामध्ये. आणि हे झाडं थोडेसे इकडे तिकडे झालेले होते अस्ताव्यस्त, तर ते करून घेतले. आणि ह्या दोघांचा असा कार्टूनपणा चालू होता इथे.
कॅमेरा चालू होता तिथेच पाहत होते तीन तीन. हे बघा. आणि मग जे पडलेलं होतं सगळं पसारा तो एक तर ते डब्बे वगैरे ते सगळे मी एका याच्यामध्ये भरून घेतले. हे बघून घ्या, बघा बघा कार्टून हे याचा बघा, असे असे कार्टूनपणा करतात. आणि पण मदत भरपूर केली दोघांनी पण. आणि मग मी इथे सगळं उचलून वगैरे दिलं आणि नंतर मग झाडझूड केली आम्ही सगळ्यांनी, छोट्या मुलांनी यांनी भरपूर अशी मदत करू लागली. आणि चिडचिड पण झाली, कारण की होतेच अशा कामामध्ये चिडचिड वगैरे. तर काही नाही, मजा आली भरपूर. तर बघा तिघेजण आम्ही कामाला लागलेलो आहे. तर पटापट झालं म्हणा, पण कसं आहे आता मला मेन म्हणजे तर असंच झाडायचं असतं तर काही नाही, पण मला ते धापोडे कुरोड्या या गोष्टी टाकायच्या होत्या आणि ते खाण्याच्या वस्तू असतात तर ते उडते आणि आता कसं वारा वगैरे येतोच नाही का, त्यामुळे मग मला हे पूर्ण क्लीन, डीप क्लीन म्हणतो ना त्या प्रकारे असं करायचं होतं, त्यामुळे वेळ लागला, नाही तर झाडझूड करायला काही वेळ लागत नाही. तर बघू शकता क्लीन झालेलं आहे शेवटी.
हे बघा, मस्त असं क्लीन झालेलं आहे. इथेच आपल्याला धापोडे टाकायचे आणि तिकडे चुलीवर शिजवायचं आहे. तर इकडे आपण टाकणार नाही कारण की इथे टंकीचं पाणी पडते. ठीक आहे,
आता इकडे बाजूचं सुद्धा म्हणजे जिकडे कोठी आणून ठेवली तर तिकडचं सुद्धा आम्ही साफ करून घेतलं अशा प्रकारे. तर इकडे खूप वेळ लागला.
अशा प्रकारे सगळं साफ केलं आलेलं आहे. आता आम्ही खाली जातो, हातपाय धुतो स्वच्छ. बघा हे बघ आहे, गहू छान भिजलेले आहे, तर ते सुद्धा आपल्याला
मम्मी,
याची तयारी, काळे आणले.
मम्मा,
आ बघा छान असं स्वच्छ झालं. मगाशी कसं होतं तुम्हाला आधी दाखवलेलं. हे बघा, हे इथे सगळी धूळ साचलेली, मग वारा आला पूर्ण उडते ना, त्याच्यामुळे. आणि याने साफ करू लागलेला आहे. हे बघा, इकडलं नाही केलं कारण की आर्मी इकडे टाकतच नाही, म्हणजे आहे स्वच्छच आहे, फक्त इथे पाणी नाही मारलेलं कारण की इथे टंकीचं पाणी सांडते त्यामुळे. आणि आपलं कारण त्याला छोटं कर भाऊ, छोटं कर त्याला स्टँडला.
इथून
हो कर, पूर्णपणे छोटं व्यवस्थित कर.
पूर्ण का जसं नॉर्मल होतं.
हो हो. आणि इथे चूल आहे, काड्या आता आणून ठेवलेल्या आहे तिकडे, तर उद्या आपण बनवू. पाणी सुद्धा रात्री भरून ठेवू. त्या टेबलला आपल्याला तोडायचं आहे कारण की हे याला पेटवायचं आहे. छान असं स्वच्छ झालेलं आहे टेरेस. आणि इथे पण कॉर्नरला खूप कचरा होता. हे बघा छान टेरेस स्वच्छ झालं. हा, तर आता मी झाली आहे फ्रेश आणि आता मला हे काढायचे आहेत गहू. हे बघा, तर उद्या म्हणजे chik याच्या कुरड्या बनवायच्या आहेत ना गव्हाच्या, तर हे मला याचा chik काढून घ्यायचा आहे. तर आता मी chik काढून घेणार आहे. हा आहे चौथा दिवस आणि आता हे गहू मी अशा प्रकारे यामध्ये काढून घेणार आहे, अशा प्रकारे.
आता याचं पाणी वगैरे थोडंसं मी वरचं फेकून दिलं अशा प्रकारे. हे बघा, हे आहेत गहू जे आता मी काढून घेतले आणि पटापट हे बघा यामधून पाणी टाकलेलं आहे. आता मिक्सरला फिरवून आहे ना ते गहू सगळे पाण्यात वगैरे टाकले, छान असं मिक्स करून घेतलं. नंतर अशा प्रकारचे उंडे पिळले आणि उंडे पिळल्यानंतर ते एका चाळणीनं गाळून घेतलं. आता ते पाणी होतं, chik होता आणि नंतर मग पुन्हा त्याला कपड्यावर गाळला. अशा प्रकारे एवढा म्हणजे सांगते ना 1 ते 1.5 तास इथे सुद्धा गेलेला आहे. तर आता उद्या भेटू. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता वाजलेले आहे 7 आणि आपण आलेलो आहे वरती. इथे आता आपल्याला बनवायचे आहेत धापोडे. काल टेरेस साफ केला आपण, बघा इथे गंज वगैरे पाणी आणलेलं आहे. आता चूल पेटून राहिलेली आहे. आता धापोडे शिजवून घेऊया. तर कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. सकाळचे वाजलेले आहे 7, आज आहे. चूल पेटवून घेते पटापट. आता इकडे पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्या आधी मी इथे गंजाला अंदन घेतलेलं होतं आणि म्हणजे याचं निरमाचं.
ज्वारीचं पीठ छान असं मुरलेलं आहे.
नंतर मग हे बघा छान असं पीठ आंबलेलं आहे.
हे बघा, हे पीठ कसं आपलं छान असं मुरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. 2 दिवस याला छान असं मुरू दिलं, कारण की आपण कुरडीच्या पाण्यात वगैरे याला मुरू दिलेलं नाहीये, त्यामुळं बघू शकता
तिकडे आपली चूल पेटत आहे.
आणि छान असं आंबट झालेलं आहे, बघू शकता. हे बघा पाणी छान असं आता गरम झालेलं आहे आणि हे कसं जास्त नाही झालं पाहिजे त्यासाठी इथे मी टाकून देते, काढून देते. मी अंदाजे ठेवलेलं आहे पाणी आणि लागलं तर आपण हे गरम पाणी यूज करणार आहोत. तर हे मी टाकून देते आता याच्यात आणलेले आहे, हे बघू शकता, दिसत आहे. तर हे तीळ मी यामध्ये टाकून देणार आहे. इथे मी 10 ते 12 मिरच्या मी इथे बारीक करून आणलेल्या आहे, यामधल्या टाकते. टाकू का रे?
जास्त नाही. अरे.
अगं
हां, आता हे मीठ अंदाजे घेणार आहे मी, कारण की आपण पिठामध्ये भिजवताना मीठ टाकलेलं नाही आहे.
माझा काहीच नव्हता.
मीठ वगैरे तीळ मिरची टाकलेलं आहे. आता ते थोडंसं उकळी येऊ देऊ, नंतर मग त्यामध्ये आपण टाकणार आहोत हे ज्वारीचं पीठ जे आपण भिजवलं होतं 2 दिवसाआधी, आणि मस्त असे धापोडे करू. हे बघा मस्त अशी उकळी येऊन राहिलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे असं घेणार आहोत आपण आणि लहान बारीक धार म्हणजे गडे होणार नाही, असं घोटत राहायचं.
बंद कर भाऊ, स्टॉप कर. बघा मस्त अशी उकळी येऊन राहिलेली आहे आणि अशा प्रकारे छान असं शिजलं पाहिजे, तेव्हाच ते धापोडे कसे आहे उलत नाही आणि परफेक्ट कसे होतात. बघा हे आता मस्त असं उकळी येऊन राहिलेलं आहे, भरपूर वेळ झाला उकळून राहिलेलं आहे. तर आता काय करू, हे जे आहे याचं जे आहे कमी करू थोडंसं आणि मंद याच्यावर छान असं मोहागी याला शिजू देऊ. तर हे काड्या वगैरे काढून घेऊ आपण आणि याला असं झाकून आहे ना थोडंसं असं जास्त नाही झाकायचं पूर्ण, नाही तर उतू जाऊ शकते, त्यामुळे असं उकड झाकायचं आणि असं मोहागी छान असं शिजू द्यायचं. पण पीठ मस्त खूप खायचो आम्ही लहानपणी. आणि हे बघा तिकडे धापोड्याचं पीठ मंद याच्यावर ठेवलेलं आहे. थोडंसं मीठ कमी आहे, टाकून देऊ.
आणि आता मस्तपैकी असे धापोडे टाकून घेतले तर एकदम परफेक्ट असं शिजलेलं होतं. बघा एक चमचा घेतला की मग त्याला असं टाकायचं आणि बिलकुल जास्त गाढं पण नाही आणि एकदम पतलं पण झालेलं नाही आहे. तर अशा प्रकारे त्याला एक चाटू फिरवायचा बस.
धापोडे आता टाकून झालेले आहेत आणि ऊन पण भरपूर झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. ऊन येऊन राहिलेली आहे त्यामुळे डोळे मिचमिच होऊन राहिलेले आहे माझे आणि हवासुद्धा थोडीशी सुटलेली आहे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.